जरांगे पाटलाचं उपोषण मुंबईला चालू आहे. या अगोदरही सुद्धा त्यांनी उपोषण केलं. त्याची मागणी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही त्यांची मागणी आहे. आमचं मत त्याच्या वेगळं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, त्याच्या ती गरीब लोक आहे, कारण मराठा समाजामध्ये काहीच लोक श्रीमंत झाले आणि अनेक लोक गरीब आहेत, त्यांना आरक्षण मिळणं हे काळाची गरज बी आहे. पण ओबीसी मधून त्यांनी मागू नये, त्यांना अलग आरक्षण द्यावं. त्याकरिता सरकारनं काय धोरण करायचं ते करावं, पण आमच्या ओबीसीच्या ताटातून त्यांना द्यावं हे संयुक्त नाही आहे. कारण या देशात ओबीसी समाज 57% आहे आणि 352 जाती आहे. त्या 352 जातीवर अन्याय होईल. उलट ओबीसीचं 12% आरक्षण पुन्हा वाढवून द्यावं, कारण आता जे आरक्षण आहे ओबीसीला ते फार कमी आहे, ते सुद्धा वाढवून दिलं पाहिजे, तरच तर ओबीसीला खरा न्याय मिळेल. या अगोदर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं होतं आणि त्यानंतर सरकार गेलं. सरकार गेल्यानंतर मात्र काँग्रेस पक्षानं पाठपुरावा केला नाही आणि ते आरक्षण मग टिकलं नाही. पवार साहेबांनी काल असं म्हटलं होतं की 70% जसं तामिळनाडूमध्ये 70% आरक्षण त्या सरकारनं केलं आणि सुप्रीम कोर्टात ते टिकलं. महाराष्ट्र सरकारनं वाढवा, कारण ती केंद्राची मान्यता घ्यावं लागते. मी तर त्याही पलीकडे जाऊन असं म्हणतो का जाती जनगणनेच्या माध्यमातून आरक्षण मिळालं पाहिजे. 57% आता ओबीसी आहे आणि फक्त 4 ते 5% मराठा. मराठा समाजाला त्या प्रमाणात आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना अलग आरक्षण द्यावं. परंतु ओबीसी मधून मात्र त्याला आरक्षण मिळू नये म्हणून आमचा हा लढा सातत्याने राहील. आम्हाला कोणाच्या आरक्षणाबद्दल बोलायचं नाहीये, पण जेव्हा आम्हाला आताच तर कमी आरक्षण आहे ओबीसीला, त्याच्यातूनही जर मराठ्याला आरक्षण दिलं तर मात्र ओबीसीचं आरक्षण कमी होईल आणि कुणालाच न्याय मिळणार नाही. 322 ज्या जाती आहे पोटजाती त्याच्यावर अन्याय होईल आणि म्हणून आम्हाला आमची सक्त मागणी आहे की मराठ्याला आरक्षण द्यावं पण ओबीसी म्हणून देऊ नये, हीच आमची सातत्याने मागणी आहे. आणि जर सरकारने मराठा समाजाला आरक्षण ओबीसी मधून दिला तर आमचा सुद्धा लढा फार मोठ्या प्रमाणात राहील. ओबीसीचा पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशभर हा लढा आम्ही लढू. आम्ही असं होऊ देणार नाही, कारण आम्हालाही येणाऱ्या काळात जी नवीन पिढी त्यांनाही पुढच्या काळात आम्हाला प्रश्न उपस्थित करेल, त्यांना सुद्धा आम्हाला जबाब द्यावा लागेल. म्हणून आमचं सक्त मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं पण ओबीसीतून देऊ नये, हेच आमची सक्त मागणी आहे. या देशात दोनच जाती आहे, एक गरीब आणि श्रीमंत. गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झाला. आणि म्हणूनच जातीय जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस माहीत पडेल की कोणाला किती आरक्षण द्यायला लागेल. आणि म्हणून जातीय जनगणना हे महत्वाचं आहे. ती जी आमची मागणी आहे महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाची, ते आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जाहीर केली आणि लवकरच जातीय जनगणना होईल, त्यावेळेस आपल्याला सर्व माहीत पडेल. जे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला साखळी उपोषण चालू आहे त्याचा माझा पाठिंबा आहे. मी सुद्धा महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि जवळजवळ या देशात आमचा समाज हा म्हणजे जवळजवळ 13% समाज आहे. 13% समाज आहे म्हणजे 13 करोड समाज आहे आणि ओबीसी मध्ये एक मजबूत पाया होणारा हा समाज आहे. याच्यावर अन्याय होऊ नये, सर्व जातीवर अन्याय होऊ नये, जे ओबीसी मध्ये येते त्याच्यावर अन्याय होऊ नये, हेच आमचं एक धोरण आहे. जे ओबीसीचं साखळी उपोषण आहे त्याला माझा पाठिंबा आहे. उद्या मी त्या ठिकाणी भेटायला सुद्धा जाणार आहे आणि जर आमच्यावर अन्याय होईल तर आमचा सुद्धा लढा फार मोठ्या प्रमाणात राहील. आमची पहिलेपासूनही मागणी होती, महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाची मागणी होती की या देशात जातीय जनगणना झाली पाहिजे. जाती गणना झाली तर कोणत्या समाजाचं वर्चस्व कुठं राहते हे माहीत पडत. आणि म्हणून ओबीसी या देशात सर्वात मोठा ओबीसी आहे जो 57% आहे आणि मराठा समाज हे 4 ते 5% आहे. आणि मग ओबीसीचं आरक्षण जेव्हा तुम्ही मागता तेव्हा जातीन्याय जनगणना जेव्हा होईल त्यावेळेस, आणि म्हणूनच आमची मागणी आहे हे सुद्धा सरकारने आता या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जाती गणना सुरू करू हे आश्वासन दिलं, त्याला सुरुवात झाली आहे आणि लवकरच ते जाती गणना झाल्यानंतर या सर्व समाजाला न्याय मिळेल.